सर्वांना क्रांतिकारी जय भीम. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 68वा महापरिनिर्वाण दिन. तमाम बुद्ध अनुयायी बाबासाहेबांना नतमस्तक व्हायला इथे आलेले आहेत बलकर गेट येथे. जगात बौद्ध समाजाची ही पोकळी कधीच भरून निघणार नाही. बाबासाहेब आमच्यातून निघून गेले. त्याचप्रमाणे आज दुसरी एक दुःखद घटना घडलेली आहे 6 डिसेंबरलाच, की मुस्लिम समाज श्रद्धेय स्थान असलेले, प्रार्थनास्थान असलेले बाबरी मस्जिद शहादत झालेली आहे. ज्याप्रमाणे बुद्ध समाजाला बाबासाहेब निघून गेलेत, ही पोकळी कधीच भरून निघणार नाही. त्याचप्रमाणे मुस्लिम धर्मांच्या मनातली त्यांच्या दुःखाच्या वेदना याही कधी भरून निघणार नाही. मी बाबासाहेबांच्या नतमस्तक होऊन माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या वतीने बाबासाहेबाला अभिवादन करतो. जय भीम, जय बुद्ध. त्याचप्रमाणे बाबरी मस्जिद शहादतमध्ये त्यांच्या दुःखात, मुस्लिम बांधवांच्या दुःखात मी आणि माझा परिवार, माझा पक्ष सहभागी आहे.